समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो. आणि कर लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित जनी जडो देसी. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगत आहेत की हे हरी, ज्याचे दोन्ही पाय विटेवर समान आहेत आणि त्याप्रमाणे सगळ्यांवर दृष्टीही सम आहे, कसलाही भेदभाव नाही, अशा तुझ्या साजऱ्या रूपावर माझी वृत्ती स्थिर राहो आणि त्या व्यतिरिक्त मला कोणताच माईक पदार्थ नको आणि त्या ठिकाणी माझी इच्छा देखील राहू देऊ नको. देवा, ब्रह्म आणि इतर पदे म्हणजे एक प्रकारची दुःखाची शिराणीच आहे आणि म्हणून देवा त्या ठिकाणी माझे मन जडू देऊ नकोस. यापुढे तुकाराम महाराज म्हणतात की देवा, जे काही कर्मधर्म आहेत त्यांचे आम्हाला वर्म कळाले आहे आणि ते म्हणजे सर्व काही नाशवंत आहे.